Hey guys, hello, welcome back to my channel village life with Megha आणि मी आहे मेघा तुमच्यासोबत. तर फ्रेंड्स, जसं की तुम्हाला माहिती आहे की अठ्ठावीस तारखेपासून आपल्या चॅनलवर giveaway चालू आहे आणि आज सहावा दिवस आहे आणि अजूनही सहा दिवस आपला giveawayचे बाकी आहेत. आणि तुम्ही यामध्ये असं कुणालाही वाटता कामा नये की आपण आत्ता समजलेलं आहे आणि आपल्याला भाग घेण्यासाठी उशीर झालाय, तर तसं अजिबात नाही आहे. तर तुम्ही अजूनही सहा दिवस आपल्याकडे बाकी आहे, तुम्ही केव्हाही भाग घेऊ शकता. फक्त तुमचा स्क्रीनशॉट आमच्याकडे येणं गरजेचं आहे. त्याबद्दल जी अधिकची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर मागे व्हिडिओ तुम्ही बघून घ्या पूर्ण आधी आणि मग तुम्ही giveaway मध्ये भाग घ्या, म्हणजे तुमच्या कोणत्याही शंका राहणार नाहीत.
अपलोड केलेली.
आणखीन दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे आपल्याकडे आपल्या giveawayचे जे बक्षीस होती तर ती बक्षीस आपल्याकडे पोच झालेली आहेत आणि आज मला तुम्हाला ती बक्षीस दाखवायची आहेत. आणि इकडे बक्षीस तुम्हाला दिसत असतील तर ही बक्षीस आहेत. आता यातमधलं शंभरच्या आत कुठलं आणि कोणत्या ग्रुपला कोणतं आहे हे मी तुम्हाला त्या त्या वेळेला सांगत जाईन. फक्त बक्षीस आज बघून घ्या, सगळ्यांना उपयुक्त अशी, सगळ्यांना उपयोगी पडतील आणि वापरता येतील अशीच बक्षिसांची निवड मी इथं केलेली आहे. आणखीन एक गोष्ट सांगायची ती म्हणजे की जर जेंट्स याच्यामध्ये भाग घेत असतील, आपले वडीलधारी मंडळी असतील किंवा माझे मित्र परिवार असेल, तर त्यांच्यासाठी त्यांनी असं वाटून घ्यायचं नाहीये की हे आमच्यासाठी नाहीये, तर तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये लेडीज असतात, तुम्ही त्यांना हे गिफ्ट म्हणून देऊ शकता. आपल्या giveawayचं स्वरूप व्हिडिओ बघितल्यानंतर समजेलच, पण तुम्ही रोज एक माझ्या माहितीपर व्हिडिओची लिंक आपल्या स्टेटसला ठेवायची आहे आणि त्याचे जास्तीत जास्त व्ह्यूजचं स्क्रीनशॉट मला रोजच्या रोज पाठवायचे आहे. रोज एका फोनवरून एक स्क्रीनशॉट आपण ऍक्सेप्ट करत आहोत. तर चला लवकरात लवकर तुम्हीही भाग घ्या आणि उशीर अजिबात झालेला नाहीये, अजूनही संधी गेलेली नाहीये, तर तुम्ही पटकन भाग घ्या आणि छान छान अशी बक्षिसं मिळवा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे giveaway मध्ये भाग घ्या. धन्यवाद.